वसईमध्ये मरणानंतरही मरण यातना संपेनात याचं विदारक चित्र समोर आलंय. आदिवासीयांच्या प्रेताला चादरीच्या झोळीतून स्मशानभूमीत नेल्याचा व्हिडिओ सध्या सोशल व्हायरल झाल्यानं हे भयान सत्य समोर आलंय. vasai येथील एका आदिवासी पाड्यातील आदिवासी बांधवाला मृत्यूनंतर अक्षरशः चादरीची झोळी करून त्याचा मृतदेह घर ते रुग्णालय आणि तेथून स्मशानभूमीपर्यंत नेण्यात आल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झालाय. vasai तालुक्यातील वाघोली येथील सोरटे या आदिवासी पाड्यातील स्थानिक रहिवासी सुनील वाघमारे याचा 3 ऑगस्ट रोजी अकस्मात मृत्यू झाला. मात्र आदिवासी पाड्यात रस्ता नसल्यामुळे सुनील वाघमारे यांना रुग्णालयात नेण्यासाठी चादरीची झोळी करून नेण्याची वेळ आली आहे. त्यानंतर रुग्णालयातून घरी आणि स्मशानभूमीपर्यंत प्रेतयात्रा चादरीच्या झोळीतूनच काढण्यात आली. आदिवासींच्या आयुष्याची अशा प्रकारे विटंबना होत असल्यानं प्रशासनाच्या विरोधात सर्वसामान्य नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे.